तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर दिनांक अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दादर waste Chhatrapati Shivaji Maharaj park scout hall येथे पंच्याहत्तरवा म्हणजे अमृत महोत्सवी कोकण बाजारचं विशेष आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्याची जी वेळ असणार आहे ती असणार आहे सकाळी दहा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. तर चला तर मग पंच्याहत्तरवा कोकण बाजार एक्सप्लोर करूया. चला तर मग. तर हा बघा, हा इथे अशा प्रकारे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी कोकण बाजार सुरू आहे आणि पहिल्याच दिवशी प्रचंड गर्दी आहे. तर आता स्टॉल नंबर तीस आहे, समर्थ कोकण फूड्स.
समर्थ फूड प्रोडक्ट्स माझा कोकणातला स्टॉल आहे. मी कणकवलीवरनं या ठिकाणी आता एक्झिबिशनसाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्याकडे सगळ्या प्रकारचे काजू, म्हणजे इव्हन काजू फ्लेवर, वेगळ्या प्रकारचे काजू फ्लेवर देखील आपल्याला मिळतील. जवळजवळ आठ ते नऊ प्रकारचे यामध्ये मसाले वापरून बनवलेले आहेत. त्यानंतर प्लेन काजूमध्ये मोठे साईजचे काजू देखील आपल्याकडे आता अवेलेबल आहेत. सालवाला काजू देखील आपल्याकडे आता अवेलेबल आहे या स्टॉलवरती तुम्हाला.
प्राइस काय चालवायला गावची?
अं, दोनशे रुपये इथे ते आपण दोनशे ग्रॅमचं पॅकेट आता देतो. चांगले मोठे साईजचे काजू आहे. पाकळी आहे आपल्याकडे, त्याची वन एटी प्राइस आहे. कुळथाचं पीठ आहे, जात्यावर भरडून केलेलं आपलं कुळथाचं पीठ आहे. त्यानंतर थालीपीठ भाजणी आहे, सगळे इन्स्टंट येतात, त्याच्यामध्ये सगळे घटक वापरलेले असतात. सेम मालवणी वडेपीठ पण याच्यामध्ये सगळे घटक वापरलेले आहेत. त्या घावण पीठ आहे, आंबोळी आहे. त्यानंतर उपवास थालीपीठ आहे, राजगिरा, वरई, साबुदाणा, शेंगदाणा, सेंधव पिठापासून बनवलेलं. सगळ्या प्रकारचे लाडू आपल्याकडे मिळतील. पोहा लाडू आहे, त्यानंतर अं, तुम्हाला तिळाचे लाडू आहेत, खाजा आहे, शेंगदाणा लाडू आहे, शेव लाडू आहे, आगळ पण आहे, कोकम पण देखील आपल्याकडे आपल्याकडे अवेलेबल आहे. तर नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या. आज आणि उद्या या ठिकाणी आपला स्टॉल आहे. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four zero four nine three six zero six eight हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आपल्याला घरपोच ऑर्डर देखील आपल्याला मिळतील. धन्यवाद.
तर आता स्टॉल नंबर फिफ्टी सिक्स आहे.
हा, नमस्कार.
नमस्कार, कोणता ब्रँड आहे तुमचा?
मी माझं ब्रँडचं नाव वीज क्रिएशन आणि माझ्याकडे रेडीमेड ड्रेसेस, कुर्तीज आणि शॉर्ट कुर्तीज आहेत. एक हा कॉट सेट आहे, कॉटन मटेरियल आहे, विथ पॅन्ट आहे. हा लॉंग कॉट सेट आहे. ह्याची प्राइस आहे नऊशे रुपये. ही सिल्कची कुर्ती आहे. ह्याच्यामध्ये माझे साईजेस अवेलेबल आहेत X L, double X L, triple X L, up to triple X L आहे.
Up to triple X L.
ही फक्त कुर्ती आहे. आणि हे माझ्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत. ही चिकनकारी आहे.
शॉर्ट कुर्ती आहे, त्याच्यावर चिकनकारी वर्क केलेलं आहे.
हा, आणि प्युअर कॉटन मध्ये आहेत ह्या. हे बघा, ह्याच्यामध्ये पण माझ्याकडे स्मॉल पासून अवेलेबल आहे, स्मॉल टू ट्रिपल एक्सेल आहे. हे बघा, हे अजरक आहे.
शॉर्ट कुर्तीवरती अजरक वर्क आहे. याची काय प्राइस आहे?
अजरक आहे. हे पाचशे पासून आहे.
पाचशे पासून सुरुवात आहे.
आणि अजून एक दाखवते. हे बघा, हे असे प्रिंटेड कॉट सेट आहेत आणि हे लखनवी मध्ये पण आहे. ह्याच्यात माझ्याकडे अफगाणी पॅन्ट.
अच्छा, लखनवी वर्क आहे आणि अफगाणी पॅन्ट प्रोव्हाइड केली.
अफगाणी पॅन्ट Nine hundred.
त्याची काय प्राइस आहे? Nine hundred.
आणि हे ऑफिस वेअर कुर्तीज आहेत. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight double three double four six nine two three. ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपही करू शकता जर तुम्हाला कुठली कुर्तीज आवडली असेल. Thank you.
तर आता स्टॉल नंबर सात आहे, आरव्ही फूड प्रोडक्ट्स. आणि कोणकोणते कोकण प्रोडक्ट्स आहेत?
ही सारण करंजी आहे, जी गणपतीमध्ये स्पेशली बनली जाते गावाला, ती सारण करंजी आहे. तिळाचे लाडू आहेत, मेथीचे उकड्या तांदळाचे लाडू आहेत, भूक लाडू म्हणतात तो हा लाडू आहे. मसाले सारण करंजी आमची दोनशे रुपये आहे दहा नगचे.
सारण करंजे कसे?
हे सगळे मसाले आहेत, मसाले स्पेशल मसाला वगैरे आठशे रुपयापासून रेंज आहे चालू. सर्व मसाले आहेत. ही सगळी पिठं आहेत जी पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने केलेली आहे ती सगळी पिठं. हे चहा मसाला आहे, याच्यामध्ये ज्येष्ठ मध आहे, हा पन्नास रुपयाचा पॅकेट आहे. हे गोडा मसाला आहे, मिसळ मसाला आहे,
वड्याचं पीठ पण आहे ऐंशी रुपये.
हे वड्याचं पीठ आहे, इडली पीठ आहे, त्या ऐंशी रुपये नव्वद रुपयाच्या रेंज मध्ये आहेत सगळी पीठ. आंबोळी पीठ वगैरे आहे. तसंच हे लाकडी घाण्याचं तेल आहे, त्याच्यामध्ये हे शेंगदाणा तेल आहे, हे अ, करडई तेल आहे, तर हे सूर्यफूल तेल आहे, हे खोबरेल तेल आहे. त्याच्यामध्ये एक लिटर, अर्धा लिटर आणि दोनशे एम एल अशा तीन पॅकिंग मध्ये आमच्याकडे उपलब्ध आहेत. हे सर्व लाकडी घाण्याचे तेल आहेत. आमचा स्वतःचा लाकडी घाण्याचा व्यवसाय आहे, मसाल्याचा व्यवसाय आहे कुडाळ इथे, जिथे सगळे पदार्थ आमचे बनले जातात.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine double zero four two eight four three double seven. आम्ही विक्रीसाठी माल उपलब्ध करून देतो.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर फिफ्टी वन आणि फिफ्टी टू आहे. कोणता ब्रँड आहे तुमचा?
अच्छा, आमचं ब्लिस कलेक्शन अँड क्रिएशन आहे. तर माझ्याकडे तुम्हाला खादी, कॉटन आणि कॉटन मिक्स मध्ये मिळेल. हे सगळे माझे प्रोडक्ट्स आहेत. लॉंग कुर्तीज आहे, शॉर्ट कुर्तीज आहे. हे एक माझ्याकडे लॉंग कुर्तीमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला हे फॅब्रिक कॉटन मिक्स आहे. त्याच्यामध्ये कॉटन प्लस खादी असं मिक्स हे बनवलंय आम्ही. आणि प्लस असं छान असं लाईट कलर्स मध्ये आम्ही ठेवलंय कलेक्शन. आणि प्लस सायझेस सगळे मिळतील तुम्हाला एम पासून थ्री एक्सेल पर्यंत, फोर एक्सेल पण अवेलेबल करून देऊ आम्ही.
आणि सायझेस कसे अवेलेबल आहे?
मग माझ्याकडे असे पार्टी वेअर्स कुर्तीज पण आहे, म्हणजे असं थोडं पार्टीसाठी लागणाऱ्या अशा कुर्तीज आहेत. प्लस माझ्याकडे असे प्लाझो आहेत, मग घरारे आहेत. हे जरा घरारे आमच्याकडे चांगल्यापैकी चालतात. आणि प्लस माझ्याकडे असे पॅन्ट्स आहेत. या पॅन्टमध्ये तुम्हाला सर्व कलर्स मिळतील, सर्व सायझेस मिळतील, जे तुम्ही कुर्तीवर घालू शकता. प्लस हो, अजरक प्रिंट मध्ये, कलमकारी प्रिंट मध्ये.
कलमकारी प्रिंट मध्ये, अजरक प्रिंट मध्ये.
प्लस असे शॉर्ट कुर्तीज आहे, खादीमध्ये असे शॉर्ट कुर्तीज आहे. आणि माझ्याकडे रनिंग चालणार सध्या हे असं वारली प्रिंट मध्ये शॉर्ट कुर्ती, ज्याचं मार्केटमध्ये खूप चांगलं अं, आम्हाला रेस्पॉन्स मिळालाय. हे माझ्याकडे सगळे लॉंग कुर्तीज आणि ही जी कुर्ती आहे ही आमची खूप मार्केटमध्ये डिमांड मध्ये आता अं, वारली प्रिंट मध्ये. प्लस कॉटन कुर्तीज आहे लॉंग छान छान. प्लस असे थ्री पीस मध्ये ज्याच्यावर असं वर्क केलेलं आहे, आता बांधणीवर वर्क केलेलं आहे, अशी प्रिंट आहे. आणि याच्यामध्ये तीन कलर्स आहे, पिंक कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि ब्ल्यू मध्ये प्लाझो सेट आहे माझ्याकडे.
याची प्राइस तेराशे रुपये ना, बांधणीवरती वर्क केलेलं आहे.
हो हो तेराशे रुपये. माझ्याकडे प्राइस साडेपाचशे पासून सुरुवात आहे. मग तुम्हाला साडेपाचशे पासून तीन हजार अडीच हजारापर्यंत सेट पण आहे हेवी मध्ये.
साडेपाचशे पासून सुरुवात. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर ट्वेंटी फाय आहे. नमस्कार.
नमस्कार, अं, माझं नाव अक्षय गायकर आहे. फ्रूट अँटी हे माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि त्या अंतर्गत मी बरेच ड्रायफ्रुट्स आणि ड्रायफ्रुटच्या संदर्भातले प्रोडक्ट विकतो. अं, आज स्टॉलवरती काय काय एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो, प्रोडक्टची माहिती देतो. सीड्सचं मिक्सर आहे आमच्याकडे. याच्यामध्ये पाच बियांचं मिक्सर आहे. सूर्यफूल, भोपळा, कलिंगड, तीळ आणि अळशी. सर्व भाजलेल्या बिया आहेत. अं, हा, दीडशे रुपये प्राइस आहे आणि याच्यामध्ये सीड्स सुद्धा आहेत आणि ड्रायफ्रूट सुद्धा आहे.
दीडशे रुपये प्राइस आहे.
असं बारा इन्ग्रेडियंटचं मिक्सर आम्ही बनवलेलं आहे. बेरीज आणि बाकी सर्व ड्रायफ्रुट्स आहेत. सेपरेट सुद्धा सगळ्या बिया ठेवलेल्या आहेत आम्ही. अं, आमचं एक अं, खूप जास्त सेल होणारं प्रोडक्ट एक दाखवतो तुम्हाला मी. खजूर आणि ड्रायफ्रुटची बर्फी आहे. अं, याच्यामध्ये फक्त खजूर आणि ड्रायफ्रुट्स आहेत आणि ते घी मध्ये रोस्ट केलेले आहेत. बाकी साखर किंवा गुळ अजिबात नाही आहे.
प्राइस काय याची?
प्राइस याची अडीचशे रुपये पाव किलोचा डब्बा आहे. आणि सेम अंजीरचं सुद्धा आहे. अंजीर आणि ड्रायफ्रुटची बर्फी आहे. याची प्राइस तीनशे रुपयाला आहे. बार्स छोटे बनवलेले आहेत या सेम बर्फीचे. मुसली आहे. हे सुद्धा एक आमचं खूप युनिक प्रोडक्ट आहे. लहान मुलांना द्यायला खूप चांगलं आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. ड्रायफ्रूट सीड्स आणि ओट्स आहे त्याच्यामध्ये. बाकी सर्व ड्रायफ्रुट्स आहेत आमच्याकडे. काजू, बदाम, अं, काळ्या मनुका. मनुका आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांकडून घेतो. अं, मनुकांचे दोन प्रकार आहेत. अंजीर आहे, मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत. प्रसादीसाठी वगैरे खूप जातं आमच्याकडून. फ्लेवर्ड दोनशे ग्राम दोनशे रुपयाला.
दोनशे ग्रॅम दोनशे रुपये,
फ्लेवर्ड काजू आहेत.
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. आणि हे छोटे पॅकेट्स आहेत. आम्ही होलसेलमध्ये सुद्धा काम करतो. क्वांटिटीमध्ये सुद्धा पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्ही देतो.
तर असे सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत. आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल, काही ऑर्डर असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर सांगतो, nine seven five seven two six three zero two seven. हा सेम माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा आहे. तुम्ही कधी होम डिलिव्हरी अवेलेबल आहे, कधी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर स्काउट हॉलमध्ये प्रवेश केल्या केल्या तुम्हाला हा पहिला स्टोअर इथे भेटतो, एलाइट ॲग्रो म्हणून.
नमस्कार.
कोणते प्रोडक्ट आहेत?
आमचे इलाइट ॲग्रो पल्प आहे आता आणि आम्ही आंबेही विकतो. एप्रिल मे मध्ये आंबे आहे. हे आमचं कार्ड आहे. सो जर तुम्हाला तेव्हाही आंबे हवे असतील तर त्याच्यासाठी प्री बुकिंग नक्की करा, होम डिलिव्हरी मिळेल.
देवगडचे आंबे.
देवगडचे हापूस आहे आणि हे आहे mango pulp bottle, two hundred ला बॉटल आहे अर्धा किलोची. वन ऑर्गॅनिक आहे, वन इयर तुम्ही हे यूज करू शकता. आवर्जून कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, स्टॉल नंबर थर्टी फाय. माझं नाव संगीता देवेंद्र मते. मंगल साडीज माझ्या स्टॉलचं नाव आहे. माझ्याकडे अ, कुर्तीज असतात, साडीज असतात. साडीमध्ये माझ्याकडे येवला पैठणी आहे, परत पार्टीवेअर साडी आहे, त्याच्यानंतर हँडलूम साडी पण आहे, पैठणीमध्ये पण आहे, साधी डेलीवेअर पण साड्या आहेत माझ्याकडे. आणि हे माझ्याकडे अ, हे कॉटन सिल्क आहे.
आणि साधारण काय प्राइस रेंज आहे?
आणि हे कलमकारी साडी आहे माझ्याकडे. आणि हे अ, हे कांजीवरम मध्ये पण साडी आहे माझ्याकडे. स्टार्टिंग रेंज वन थाउजंड पासून तीन हजार साडेतीन हजारापर्यंत साडी आहे. ही एक ही पार्टीवेअर साडी आहे, ही थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड ची लास्ट साईजची साडी आहे.
स्टोनवर वगैरे केलं त्याच्यावर?
हा, स्टोन वर्क वगैरे, पूर्ण डायमंड वगैरे वर्क आहे त्याच्यावरती असे.
नमस्कार, मी कविता जोशी. माझ्याकडे रेडी टू वेअर कुर्तीज आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्वालिटीच्या आहेत. रेयॉन कॉटन्स मध्ये आहे, आलिया कट मध्ये सुद्धा आहे, जे पार्टी वेअर आहे. त्याच्यानंतर बनारसी मध्ये सुद्धा माझ्याकडे ड्रेस मटेरियल आहे, जे फोर थाउजंड नाईन नाईन ला आहे, ट्रिपल नाईन ला. हे याप्रमाणे करू शकता तुम्ही. आणि ही घेरा कुर्ती आहे, ज्याला भरपूर घेर आहे आणि म्हणजे याप्रमाणे दिसेल ही कम्प्लिटली. ऑल साईज आहे.
ऑल साईजेस अवेलेबल.
हो हो, अवेलेबल आहे.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर थर्टी नाईन आहे.
अ, आमच्याकडे एक रेडीमेड रंगोली आहेत, म्हणजे रंगोली शीट्स आहेत ग्लिटरच्या. त्याच्यामध्ये पॉलिमर ॲक्रॅलिकचं आहे, तर तुम्ही रेडी टू ठेवू शकता, म्हणजे चौरंगाभोवती असं ठेवू शकता किंवा दरवाजाच्या डोअर समोर आपली रांगोळीच्या शीट असतात तसं ठेवू शकता. रेडी फक्त ठेवायची आहे, जेव्हा पाहिजे असेल तेव्हा ठेवायची आणि काम झालं का आपण उचलून ठेवू शकता. तसंच अ, त्याच्यामध्ये अ, सरस्वती पॅटर्न आहे, गणपतीचं आहे, एक सिंगल तुम्ही शुभलाभचं पण ठेवू शकता. अ, पावला स्वस्तिक आहेत, पावलं आहेत. तसंच त्याच्यामध्ये बॅग्स पण आहेत आमच्याकडे, ज्या आम्ही हँडमेड स्वतः बनवतो, खणच्या, पैठणीच्या. हे तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून किंवा संक्रांतीचा वाण म्हणून पण देऊ शकता.
मकर संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतो.
हो हो आणि ह्याची costing single price eighty rupees आहे. जर तुम्ही क्वांटिटी बेसिस मध्ये घेतली तर प्राइस लेस होईल. आणि तसंच ह्या पण वन ट्वेंटी रुपीजच्या आहेत. जर तुम्ही क्वांटिटी मध्ये घेतला तर प्राइस कमी होईल. म्हणजे लग्नासाठी, वेडिंगसाठी पण रिटर्न गिफ्ट म्हणून युज होऊ शकतात. साडी कव्हर आहे खणचं किंवा हे आसन आहे, अ, आपण मार्गशीर्ष मध्ये किंवा कलश कोणती पूजा करताना ठेवू शकता याच्यामध्ये.
तशाच वेगवेगळ्या पर्सेस आहेत. आपल्या हँडमेड सगळ्या पर्सेस आहेत. तोरण आहे खणचं, गुढी आहे. आता सध्या गुढीपाडवा येतोय तर गुढी आहे, वस्त्र, गुढीचं वस्त्र आहे. तसंच अं, हे वारली पेंटिंगच्या पण आहेत. अशा विविध प्रकारच्या बॅग्स आहेत आणि तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून किंवा आम्ही क्वांटिटीमध्ये बल्कमध्ये आम्ही अवेलेबल करून देऊ शकतो.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
अं, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight nine two four five nine two three two. Vibha माझं नाव आहे, विभाज आर्ट म्हणून नाव आहे.
नमस्कार, माझं नाव नेहा. माझ्या ब्रँडचं नाव आहे नेहा कलेक्शन.
आणि स्टॉल नंबर आहे चौदा.
आपण हो, स्टॉल नंबर चौदा. आपण आहोत स्काउट मध्ये, शिवाजी पार्क इथे. आणि तुम्ही बघू शकता, आपल्याकडे प्रॉपर हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे आणि ही सगळी मी स्वतः डिझाईन केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या हे गोष्ट कुठेच नाही मिळणार. हे मी स्वतः वेअर केलेला पीस आहे. बघू शकता तुम्ही, चंद्रामध्ये खूप मोस्ट ट्रेंडिंग आहे आता. आणि इथे बघू शकता, पर्ल मध्ये सुद्धा खूप आहेत. वाणासाठी सुद्धा ठेवलेले पीसेस आहेत. हे सिक्स्टी इच आहेत, ओनली सिक्स्टी इच. खूप व्हरायटीज आहेत याच्यामध्ये. मंगळसूत्र बघू शकता तुम्ही, टोटली हँडक्राफ्टेड आहेत. हे इयर कप्स आहेत आणि आत्ताचं मोस्ट ट्रेंडिंग इनविजिबल नेकलेस बघू शकता तुम्ही. इयरिंग्स आहेत, झुमकास मध्ये पण खूप आहेत आपल्याकडे. आणि इथे आहेत नथी, खूप व्हरायटीज आहेत नथींमध्ये आणि हे स्वतः डिझाईन केलेल्या आहेत मी.
युनिक डिझाईन्स आहेत.
हो, सगळ्या युनिक डिझाईन्स आहेत. इथे सुद्धा आपल्याकडे ब्रेसलेट्स आहेत मंगळसूत्रामध्ये. हे पण खूप मोस्ट ट्रेंडिंग आहे आता. इयर कप बघू शकता आणि हे स्मॉल मंगळसूत्रामध्ये आहे.
तर हे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर फोर्टी टू आहे, चोगलेकर कोकण फूड.
येस.
कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत?
माझ्याकडे तुम्हाला फणसगरे खोबऱ्या तेलात तळलेले, स्नॅक्समध्ये तुम्हाला लसूण शेव आहे, चीज शेव आहे. त्या व्यतिरिक्त फणसगरे दोनशे रुपये पाव किलो, चीज शेव आणि लसूण शेव एकशे वीस ला पाव, चारशे ऐंशी किलो.
आणि प्राइस काय फणसाच्या गरांची?
मालवणी खाजा आहे सत्तरला दोनशे ग्रॅम. आणि तुम्हाला ही सगळ्या वेगवेगळ्या प्रकारची पीठं मिळतील. आंबोळी पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे, थालीपीठ मिळेल, कुळीथ पीठ प्लेन, घावन पीठ आणि मसाला कुळीथ. त्या व्यतिरिक्त ही सगळी लाडवाची रेंज आहे. त्यामध्ये तुम्हाला हे सेवन सीड्स आहेत. ह्याचा बेस खजूर आणि अंजिराचा आहे. हे तीनशे पंचवीस ला पाव किलो. मेथी लाडू दोनशे रुपये पाव, डिंक आणि नाचणी. हे सगळे लाडू शुद्ध तूप आणि गुळातले आहेत, होममेड आहेत आणि हे पौष्टिक. ह्या व्यतिरिक्त ही तुम्ही बघू शकता, ही सगळी होममेड पिकल्स आहेत, प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत. हे सात प्रकारची तुम्हाला पिकल्स मिळतात. कोकणी ठेचा आहे, गोड आंबा गुळातलं, गोड लिंबू गुळातला मिळेल, मिक्स आहे.
आणि मिरची, हा कोकणी ठेचा आहे, हे मिरची आहे. ही सगळी वेगवेगळ्या प्रकारची लोणची.
विविध प्रकारचे लोणचे आहे.
आंबा पोळी, फणस पोळी, जांभूळ पोळी असते पण सुद्धा इथे नाहीये माझ्याकडे. पेरू पोळी, हे सगळ्यांनी टेस्टिंग पण अवेलेबल आहे. आणि ही आपली गावठी कोकम आहेत. कोकम शंभर रुपये पाव किलो.
शंभर रुपये पाव किलो.
येस.
ओके.
सांडगी मिरची आहे नव्वदला दोन शंभर ग्रॅम. चकलीमध्ये तुम्हाला मूग चकली मिळेल आणि भाजणी चकली मिळेल. चकली भाजणी दीडशे रुपये पाव किलो आहे, मुगाची एकशे चाळीस पाव. त्या व्यतिरिक्त कोकम आगळ आहे. ज्युसेस मध्ये बघू शकता कैरी पन्ह, मँगो स्क्वॅश, जांभूळ आणि कोकम सिरप, ही सगळी रेंज आहे.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
माझा नंबर आहे nine nine eight seven one zero double four three nine.
तर आता स्टॉल नंबर फिफ्टी फोर आहे, वनदुर्गा नॅचरल फार्म. आणि कोणकोणते प्रोडक्ट घेऊन आलात?
हा, मी नितेश शिरगावकर. अं, आमच्याकडे सर्व नैसर्गिक प्रोडक्ट्स आहेत. अं, लाकडी घाण्याचं तेल, अं, नैसर्गिक मिलेट्स, कडधान्य, धान्य, त्याच्यानंतर अं, इथे जंगली मध आहे, जास्वंद प्राश आहे, अं, देशी गाईचं ब- बिलोना पद्धतीने बनवलेलं तूप आहे, त्याच्यानंतर नैसर्गिक गुळ आहे. हे वायगाव हळद आहे, मसाले आहे. दोनशे चाळीस रुपयाला ढेप आहे, एकशे तीस रुपयाचे वड्या अर्धा किलोच्या.
आणि तूप कसं आहे?
तूप आहे सोळाशे रुपये लिटर, अर्धा लिटर आहे साडेआठशे ला. नैस हानी आहे दोनशे ग्रामचं पॅकेट दोनशे ऐंशी ला आहे. जास्वंद प्राश दोनशे ग्राम सहाशे रुपयाला. सॅफ्लावर करडईचं तेल आहे अं, चारशे वीस रुपये लिटर. ग्राउंडनट ऑइल आहे तीनशे अं, चारशे रुपये लिटर. सनफ्लावर ऑइल आहे साडेचारशे आणि अं, तिळाचं तेल आहे सहाशे रुपये लिटर. त्याच्यानंतर व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे, हे चारशे रुपये अर्धा लिटर आहे. आणि सुक्या नारळाचं तेल पण आहे, ते अं, साडेसहाशे रुपये लिटर आहे. त्याच्यानंतर आमच्या शेतातले तांदूळ आहेत, ते जिरेसाल आणि इंद्रायणी, ते एकशे तीस रुपये किलोनी जिरेसाल आहे आणि इंद्रायणी एकशे वीस रुपये किलोनी आहे. हे कम्प्लिटली नैसर्गिकरित्या पिकवले आहेत, कुठल्याही प्रकारचं युरिया किंवा कुठलाही फर्टिलायझर वापरलेला नाही. असं सर्व.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven six nine five double two seven nine two. ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करून तुमचे ऑर्डर देऊ शकता.
तर आता स्टॉल नंबर थर्टी एट आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत देशी. मी हँडमेड आयुर्वेदिक सोप आयुब्लूम कंपनी आमची. त्याच्यामध्ये नाना प्रकारचे आमचे सगळे सोप्स आहेत. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो भीमसेन कापूर आणि तुरटी. त्याच्यामध्ये खास करून बॉयजसाठी घामाचा वास वगैरे काही दिवसभर धावपळ करतात, फुल डे रिफ्रेशिंग.
त्यांनी कापूर पहिल्यांदा ऐकतोय मी कन्सेप्ट.
त्याची फक्त सेव्हन्टी रुपीज. आणि सर अजून पण एक पंचामृत आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गिरगाईचं तूप वापरलं, लहान पोरांसाठी सगळ्यात बेस्ट आहे एकदम.
पंचामृत आहे. ओके.
आणि अजून एक आहे, तुळशी नीम ॲलोवेरा. कोणाला स्किन मध्ये काय रॅशेस असेल, काय असेल, तुळशी नीम ॲलोवेराचा त्या सोप युज करून बघा, स्किनचे रॅशेस वगैरे सगळे जातील. गर्लसाठी सगळ्यात फेमस आमच्याकडे रोज रोज हँडमेड सोप आहे. याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्यांचा रस काढून ओरिजिनल हँडमेड आयुर्वेदिक सोप बनवलेले आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
त्याची सेव्हन्टी रुपीज फक्त.
याच्यामध्ये गुलाबजल असल्यामुळे नॅचरल ग्लो जास्त येतो. नॅचरल ग्लो म्हटलं तर आपल्याकडे रेड सँडलवूड सुद्धा आहे. रेड सँडलवूड, चंदनाचा ग्लो येतो, लाल चंदनाचा डबल जास्त ग्लो येतो. सोबत चारकोल आणि डव याचा बी सोप आहे. चारकोल वगैरे एकदम आपले ब्लॅकेट्स वगैरे सगळे रिमूव्ह होतात. प्लस आपल्याकडे लहान पोरांसाठी ऍपल सोप सुद्धा आहेत, ऍपल सोप. आणि लहान पोरांना सगळ्यात जास्त फेमस म्हणजे त्यांना ना कपकेक्स खूप आवडतात, तर आम्ही कपकेकचे सोप बनवलेत. वरती व्हॅनिला आणि खाली स्ट्रॉबेरी आहे. हे बघा, असं तुम्ही बघू शकतात. अजून पण याची वन फिफ्टी आहे सर.
याची काय प्राइस आहे?
आणि सर पॅक ऑफ फोर घेणार तर सर फाय हंड्रेडला आहे.
हे पॅक ऑफ फोर आहे, फाय
पॅक ऑफ फोर एक वरती काढून ठेवलेला आहे. प्लस आमचं एक लेटेस्ट क्रिएशन आहे की जायफळ, चंदन आणि मुलतानी माती.
एकदमच सुगंधी.
एकदमच सुगंधी सर, फक्त नाईन्टी रुपीज. व्हिजिट करा W W dot I Bloom dot in.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर फिफ्टी थ्री आहे. नमस्कार.
नमस्कार, आमचा स्टॉल नंबर फिफ्टी थ्री आहे आणि आमच्या प्रोडक्टचं नाव आहे अमोद परफ्युम्स. माझं नाव आहे माया प्रसाद बिरनोडकर. आज आम्ही स्काऊट हॉल, दादर, शिवाजी पार्क येथे आमचं पंच्याहत्तरावं कोकण बाजार मंच एक्झिबिशन चालू आहे आणि आमच्याकडे हे परफ्युम्स आहेत, फॉर्टी फाय प्लस परफ्युमचे फ्रेग्रन्सेस आहेत. हे हँडमेड, आम्ही होममेड आहेत आणि आम्ही स्वतः घरी बनवून अ, हे अ, ठेवतो. फ्रेश आहेत आमचे हे एक परफ्युम्स आणि लॉंग लास्टिंग आहेत, युनिसेक्स आहेत. ह्याच्यामध्ये दोन सेक्शन्स आहेत. फोर नाईन्टी नाईन मध्ये जर तुम्हाला हवे असेल, हे जेवढे नावं दिसतात ते फोर नाईन्टी नाईन मध्ये मिळतील तुम्हाला आणि ही जे दिसतील ते थ्री नाईन्टी नाईन मध्ये आहेत. सो आज आणि उद्या अकरा अकरा आणि बारा जानेवारीला इथे एक्झिबिशन चालू आहे. नक्की व्हिजिट करा. आमचा स्टॉल नंबर आहे फिफ्टी थ्री. Thank you.
तर असा होता पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी कोकण बाजार. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि N FOR Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.